फडणवीस हरलेले वजीर, बंडखोरीच्या फोडाफोडीत ठाकरे प्यादे उडवतील. ठाकरेंनी भाजपचा पहिला खासदार फोडला, पवारांचे डाव तर बाकी. भाजपनं शिंदे अजित पवारांना सोबत घेऊन चूक केली, निसटलेली बाजी मिळवणं कठीण जाईल. ते चार बंडखोर भाजपला जड चाललेत. ठाकरे किंवा पवार दोघांनी चान्स मारला. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. असं असलं तरी अजूनही भाजप व शिंदे गटाकडून लोकसभेसाठीचं संपूर्ण जागा वाटप झालं नाही. भाजप व शिंदे गटात अनेक ठिकाणी जागा वाटपावरून वाद आहे. सातारा, कोल्हापूर, कल्याण, ठाणे, नाशिक, पालघर हे त्यातीलच काही उदाहरणं सांगता येतील. आता एकीकडे भाजप शिंदे गटाला जागा वाटपात मोकळीक देत नसताना दुसरीकडे शिंदे गटातील काही खासदारही शिंदेंवर नाराज असल्याच्या बातम्या आहेत. आता महायुतीतील तिन्ही पक्ष एकत्र लोकसभा निवडणुकीत उतरणार असल्यानं तिन्ही पक्षात नाराज नेत्यांची संख्या ही मोठीच असणार आहे. युती आघाडी करताना अनेकदा मित्रपक्षांसाठी काही जागा सोडाव्या लागतात, त्यामुळेच रुसवे फुगवे वाद हे ओघाने आलेच. त्यामुळे तिकीट मिळालं नाही म्हणून साहजिकच बंडखोरीलाही उधाण येत असतं, परंतु त्यामुळे त्या त्या मतदारसंघाचंही राजकारण बदलत असतं. अशाच काही बंडोबांची माहिती व त्यामुळे त्यांच्या मतदारसंघांवर बदलणारी राजकीय समीकरणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बंडखोरांच्या यादीतील पहिलं नाव आहे ते जळगाव लोकसभेचे माजी खासदार उन्मेष पाटील. होय, माजीच खासदार, कारण उन्मेष पाटील यांनी बुधवारीच आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. भाजपनं ज्यावेळी आपली पहिली वीस उमेदवारांची यादी जाहीर केली होती त्यामध्ये तेरा खासदारांना पुन्हा तिकीट देण्यात आलं होतं. तर या जळगावचे खासदार उन्मेष पाटील यांचं मात्र तिकीट कापण्यात आलं होतं. त्यांच्याऐवजी भाजपच्या माजी आमदार स्मिता वाघ यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. वाघ यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून निवडणूक प्रचारात किंवा पक्षाच्या काही इतरही बैठकांमध्ये उन्मेष पाटील यांची अनुपस्थिती त्यांची नाराजी दर्शवत होती. अखेर त्यांनी आपल्या नाराजीला वाट मोकळी करून उद्धव ठाकरेंची मशाल हाती घेतली आहे. उन्मेष पाटील यांचे चाळीसगाव मतदारसंघाचे भाजप आमदार मंगेश चव्हाण यांच्यासोबतचे वाद सर्वश्रुत आहेत. मंगेश चव्हाण यांच्यामुळेच आपली उमेदवारी कापली गेल्याची शंका उन्मेष पाटील यांनी व्यक्त केली होती. थोडक्यात आता भाजपचे स्टँडिंग खासदार उद्धव ठाकरे गटात गेल्यानं साहजिकच उत्तर महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का मानला जातोय. बंडखोरांच्या यादीतील दुसरं नाव आहे ते म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांचं. माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. माढ्यातील भाजपचा उमेदवार जाहीर होण्याच्या आधीच मतदारसंघात त्यांनी प्रचारालाही सुरुवात केली होती. परंतु यंदाही भाजपनं पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आणि नाराज धैर्यशील मोहिते पाटलांचा बंडखोरीच्या चर्चा सुरू झाल्या. येत्या तेरा तारखेला मोहिते पाटील राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची तुतारी हातात घेणार असं सांगण्यात येत आहे. महाविकास आघाडीकडून माढा मतदारसंघासाठी शरद पवार गटाकडून अद्यापही उमेदवार जाहीर झालेले नाहीत. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे कुंपणावर असून कधीही शरद पवार गटात सहभागी होऊ शकतात अशा चर्चा रंगत आहेत. याशिवाय ते अपक्ष लढण्याचा निर्णय देखील घेऊ शकतात. तसंच झाल्यास रणजितसिंह निंबाळकरांना ही निवडणूक अवघड जाऊ शकते. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार जास्त असले तरी मोहिते पाटलांना असलेली सहानुभूती बघता भाजपसाठी ही निवडणूक अवघड होते.
तिसरं नाव म्हणजे भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं. दिंडोरी लोकसभेतून भाजपचे हरिश्चंद्र चव्हाण हे उमेदवारीसाठी इच्छुक होते. हरिश्चंद्र चव्हाण दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला दिंडोरीमधून भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यांनी दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत राष्ट्रवादीच्या भारती पवार यांचा पराभव केला. मात्र दोन हजार एकोणवीस मध्ये राष्ट्रवादीकडून तिकीट न मिळाल्यानं भाजपमध्ये आलेल्या भारती पवार यांना भाजपनं दिंडोरीचं तिकीट दिलं. त्या निवडणुकीत देखील हरिश्चंद्र चव्हाण हे नाराज होते, परंतु त्यांनी संयमानं घेतलं. पण यंदा दोन हजार चोवीस साठी हरिश्चंद्र चव्हाण यांनी तयारी सुरू केली होती. आता दोन हजार चोवीसला तरी उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा असताना भाजपनं पुन्हा भारती पवार यांना उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे हरिश्चंद्र चव्हाण नाराज असून त्यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. चव्हाण यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून देखील उमेदवारीसाठी प्रयत्न केला होता. मात्र शरद पवारांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर केल्यानं आता चव्हाण यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. मात्र तसं झाल्यास भाजपच्या अडचणी वाढू शकतात, कारण दोन हजार नऊला दोन लाख एक्क्याऐंशी हजार पेक्षा जास्त आणि दोन हजार चौदाला पाच लाख बेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी एवढं मोठं मतदान हरिश्चंद्र चव्हाण यांनी घेतलं होतं. आता भाजपच्या वरील तीन नेत्यांशिवाय शिंदे गटातील दोन नेते बंड करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. त्यातील पहिलं नाव म्हणजे हेमंत गोडसे. काही दिवसांपूर्वी नाशिकमधून स्वतः श्रीकांत शिंदे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी घोषित केली. मात्र नाशिकच्या मतदारसंघ महायुतीत राष्ट्रवादीला सुटण्याची ही जागा चर्चा अशी सुरू होती आणि येथून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून भुजबळ यांना उमेदवारी मिळेल अशी ही चर्चा सुरू झाली आहे. हेमंत गोडसे यांनी दोन हजार चौदाला छगन भुजबळ यांना एक लाख सत्याऐंशी हजार मतांच्या फरकानं पराभूत केलेलं असताना देखील महायुतीकडून भुजबळांना उमेदवारी देण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे हेमंत गोडसे नाराज झालेत. त्यांनी गेल्या काही दिवसांपासून ठाण्यात एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याजवळ ठाणं मांडलंय. अशा वेळी नाशिक मतदारसंघ राष्ट्रवादीकडे गेल्यास येथून हेमंत गोडसे बंडखोरी करण्याची शक्यता. शिंदे गटातील दुसरं नाव आहे ते आनंदराव अडसूळ यांचं. नवनीत राणा यांना उमेदवारी नको आणि राणा यांना उमेदवारी दिली तर आपण महायुतीचा प्रचार करणार नाही अशी भूमिका आनंदराव अडसूळ यांनी घेतली होती. मात्र तरी देखील भाजपनं नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज झालेले अडसूळ आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. ते बंडखोरी करून अमरावतीतून अपक्ष लढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. शिवाय यंदा त्यांच्याऐवजी ते मुलगा अभिजित अडसूळ यांना राणांविरोधात उभं करणार असल्याचीही चर्चा आहे. अडसूळ हे आतापर्यंत चार वेळा खासदार राहिलेत. त्यांनी दोन हजार चौदाला नवनीत राणा यांचा पराभव केला. दोन हजार एकोणवीस साली मात्र नवनीत राणा यांना राष्ट्रवादीची साथ मिळाल्यानं त्यांचा विजय झाला होता. यंदा अडसूळ यांच्या अमरावतीच्या जागेवर दावा सांगून नवनीत राणा यांना विरोध केला आहे. आता भाजप व शिंदे गटातील हे बंडखोर नेते येत्या निवडणुकीत कितपत यशस्वी होतात हे येणारा काळच ठरवेल. जय महाराष्ट्र पब्लिक.